सुरुवातीला मी बोललो की आनंद दिघे साहेब, त्याच्यानंतर बाळासाहेबांचे, तेव्हा काय हे सोशल मीडिया वगैरे हा प्रकार नव्हता आणि अ, फक्त ऐकून किंवा सभेला जाणं अ, अशा गोष्टींनाच अ, Shivsena मनामध्ये वाढत गेली. आणि मग त्याच्यानंतर अ, एकोणीसशे पंच्याण्णवला आपल्या महापालिका नि- झाल्या, त्याच्यामध्ये आमच्या वहिनीला अ, निवडून आणलं, चंद्रा कारभारी. तर तिथून जी घोडदौड चालू झाली ती ब- त्याच्यानंतर दोन हजारला मी नगरसेवक झालो, मग जयवंत भोईर झाले, मग जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, असं सर्व ते चालत आलं. आणि मी सुद्धा मग एक एक पायरी पुढे चढत अ, शाखा प्रमुख करून मग विभाग प्रमुख, विभाग प्रमुखानंतर उपशहर प्रमुख, उपशहर प्रमुख नंतर शहर प्रमुख आणि शहर प्रमुखानंतर मी आमदार झालो. आता तोपर्यंत तर सर्व Shivsena ही एकत्र होती. त्यामुळे अ, जे काय आमचं सर्व काय होतं, सुरुवातीला आनंद दिघे साहेब आणि त्यांच्या अ, जाण्यानंतर एकनाथ शिंदे साहेब, ते प्रत्येकाच्या सुखदुःखात प्रत्येकाला मदत ह्या गोष्टीमध्ये ते अग्रसर होते एकदम. आणि कार्यकर्त्याला सांभाळणं हे जास्त करून त्यांच्याकडूनच मी शिकलो.